श्रावण महिना स्पेशल शिवशंकराचा आवडता नैवेद्य बनवलेला आहे, तो म्हणजे चुरमा लाडू. त्यांना खूप खूप आवडतं, तर तुम्हीही नक्की बनवा. श्रावण सोमवार चालू होत आहेत, तर हा नैवेद्य नक्की करा आणि शिवशंकर भगवानला प्रसन्न करून घ्या. तर बघा पूर्ण रेसिपी. हे लाडू 15 दिवस छान राहतात, टिकतात म्हणजे, आणि फ्रीजला ठेवलं तर जास्त दिवस राहतात. चुरमा लाडू बनवण्यासाठी इथे आपण साहित्य घेतलेले. इथे 2 बाउल आपण कणिक घेणार आहोत. हे एक घेतलं भरून, अजून एक, तर हे 2 बाउल भरून आपण कणिक घेतलेली आहे. वाट्या म्हणाल तर ह्या एका बाउलमध्ये एक मोठी वाटी आणि अजून एक वाटी, असे 2 वाट्या मावतात. म्हणजे एकूण आपल्या इथे 4 वाट्या झालेले आहे कणिक, गव्हाची कणिक घेतलेली आहे. नंतर इथे बारीक रवा 2 वाटी घेणार आहोत आपण, म्हणजे कणिकच्या अर्धा रवा घ्यायचा. नंतर त्याच्यात 1 वाटी आपण डाळीचे पीठ टाकले, हरभरा डाळीचे पीठ. त्याच्यात आता आपल्याला अर्धी वाटी आपण तूप, हे गावरान तूप घेतले, साजूक तूप. आता याचं मोहन देऊन घ्यायचं आपल्याला, सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मोहन पूर्ण पिठाला छान चोळून घ्यायचं. जर तुम्हाला लाडू याच्यापेक्षा जास्त करायचे असतील तर प्रमाण वाढवून घ्यायचं आणि कमी करायचं तर याच्या अर्ध प्रमाण करून घ्यायचं. म्हणजे इथे आपण 2 मोठ्या वाट्या हे जे घेतलेले ना बाऊल कणिक घेतली तर त्याचं तुम्ही 1 बाऊल घेऊ शकता किंवा जास्त करायचं तर मग 4 बाऊल घेऊ शकता, 3 बाऊल घेऊ शकतात असं. आणि त्याच्याप्रमाणेच रवा घ्यायचा, त्याच्याप्रमाणेच डाळीचं पीठ घ्यायचं आणि तूप पण. हे मोहन छान लावलं गेलं आहे आपल्याला, आता चोळलं गेलं आहे. आता आपण पाणी घेतलेलं आहे, पाणी टाकून टाकून आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. याचा गोळा कसा भिजवायचा आहे आपल्याला, निब्बर गोळा भिजवायचा आहे, म्हणजे पातळही नको आणि खूप कठीणही नको, असं मीडियम भिजवायचं. हे बघा, असा गोळा भिजवून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. आपण मुटकुळे करतो ना अगदी तसं, आणि असं बोटाने करून घ्यायचं त्याला. आणि हे आपल्याला तुपात तळून घ्यायचे, थोडं चोळून घ्यायचं, कारण आपण तो निब्बर गोळा भिजलाय ना. आणि असं बोटाने करून घ्यायचं.
खूप छान लागतात हे लाडू आणि पौष्टिक पण असतात. आपण गव्हाची कणिक वापरतोय, मैदा वगैरे नाही आणि गूळ वापरणार आहोत लाडूसाठी. तर हे असे सगळे मी करून घेते. आता आपलं सगळं बनवून झालेले मुटकुळे, आता तळून घेऊया. आता इथे कढईमध्ये आपल्याला हे साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. तुपातच तळायचं आहे. तूप तापून घ्यायचं व्यवस्थित, चांगलं गरम व्हायला पाहिजे. आता त्याच्यात हे टाकून घेऊया. फुल गॅसवरच तळायचं आहे आपल्याला. आता उलट करून घेऊया. दोघं बाजूने छान तळून घ्यायचं आपल्याला. हे बघा आता मस्तपैकी तळले गेलेले, आता काढून घेऊया. आता असे सगळे मुटकुळे मी तळून घेते आणि यांना गार होऊ द्यायचं. नंतर आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायचं यांना. आता हे तळल्यानंतर आहे ना आपल्याला काय करायचं आहे, हाताने चुरून घ्यायचं आहे. चुरून मग मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. गार होऊ द्यायचं. मिक्सरच्या मोठ्या भांड्यात आहे ना आपल्याला हे बारीक दळून घ्यायचं आहे. हे बघा असं दळून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा असं दळून घ्यायचं आहे, म्हणजे जास्त जाडही नाही आणि बारीक नाही, असं दळून घेतलेलं आहे. आता आपण गुळाचं पाक नाही करायचं आपल्याला, वितळून घ्यायचं आहे गूळ. आता हे राहिलेलं तूप आहे ना त्याच्यात आपण हे बदाम आणि काजू तळून घेऊया. आता बदाम तळले गेले, काढून घेऊया. काजूही तळून घेऊया. काजू तळताना कमी गॅस करायचा, लवकर लाल होतात. आता काजू छान तळले गेले, काढून घेऊया. आता किशमिशी तळून घेऊया. किशमिश पण तळले गेले, आता ते काढून घेऊया. या तुपामध्ये गूळ टाकून घ्यायचा आहे. गूळ आपण इथे ना स्टीलची वाटी आहे ना 3 वाट्या घेतलेल्या आहे भरून.
3 वाटी गूळ घेतलेला आहे, ही वाटी. हे बघा, गूळ आता पूर्ण वितळलेला आहे, अजिबात त्याच्यात खडा वगैरे राहिलेला नाही, असं बघून घ्यायचं. आपल्याला पाक वगैरे करायचा नाही, फक्त तो तुपामध्ये वितळून घ्यायचा आहे. आता आपण टाकून घेऊया. गॅस बंद करते. इथे आपण आता बदाम काजूचे तुकडे करून घेतलेले आणि किशमिश सगळं टाकून घेऊया. आता आपण हा गूळ वितळून घेतलेला आहे ना, तो याच्यात टाकून घेऊया. गरम गरम त्याच्यात टाकून घ्यायचं लगेच. इथे आपण साखरेचा वापर अजिबात केलेला नाही, त्याच्यामुळे लाडू खूप पौष्टिक बनतात आणि घरातले सगळेजण खाऊ शकतात, लहानांपासून मोठ्यांपर्यंत. आता आपल्याला हे सगळं हळूवारपणे मिक्स करून घ्यायचं, कारण ते गरम आहे. चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं. चमच्याच्या साहाय्याने आपण मिक्स करून घेतले. आता आपल्याला ह्याच्यात खसखस टाकून घ्यायची आहे. खसखसमुळे खूप छान दिसतात लाडू. आता इथे मी विलायची आहे ना साखरमध्ये दळून घेतलेली आहे आणि आता थोडंसं जायफळ टाकूया. आता हे सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं, एकजीव व्हायला पाहिजे सगळं. बनवून घेऊया. छोटी मोठी साईज तुम्हाला केवढी हवी लाडूंची तेवढी करू शकता. तर हे लाडू खूप ताकदवर असतात, नक्की तुम्ही तुमच्या मुलांना मिस्टरांना करून द्या. सध्या चालला आहे पावसाळा, तर इम्युनिटी पॉवर आपली वाढवण्यासाठी हे लाडू करून घ्या. आणि तुम्हाला माहिती आहे का, 16 सोमवारचे जे व्रत करतात ना, शंकराचे जे व्रत असतात त्याच्यासाठी पण हा नैवेद्य दाखवला जातो चुरमा लाडूचा, कारण शंकर भगवानला हे लाडू खूप आवडतात. तर बघा आपले लाडू किती सुंदर दिसत आहेत. होतं आहे का खायचं मन बघा, नक्की रेसिपी ट्राय करा तुम्ही पण. तर सगळे मी लाडू आता पटापट करून घेते. तर बघा माझ्या मैत्रिणींनो, आपले मस्तपैकी चुरमा लाडू तयार झालेले. तुम्हाला लाडू फोडूनही दाखवते, खूप सुंदर लाडू तयार होतात ते. हे बघा, तर नक्की तुम्ही हे लाडू करून बघा आणि रेसिपी आवडल्यास तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा. आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल माझ्या चॅनलवर, न्यू भेट दिली असेल त्यांनी सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर नक्की ह्या श्रावण महिन्यात तुम्ही हे चुरमा लाडू करून बघा आणि नैवेद्य दाखवा. चला बाय बाय.